जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय खेकडी उजाडा आहे. लय दिवसातून आलोय खेकडी उजाडा आहे. आज आपल्या बरोबर किरण शेट आहे आणि दोघं जण तिथलं वाडीतलं. तर गारठा पण बराच आहे, तरी पण आलोय खेकडी उजाडा आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग बघू आज आपल्याला कवड्या खेकडी मिळत्या. हे बघा, आपली गँग इकडे गेले आणि मा व्हिडिओ चालू करायच्या आधी त्यांनी दोन तीन खेकडी धरल्या. किरण, कवड्या धरल्या? हा,
चार पाच.
पाच.
हा
बघू लगेच.
हे देखा, या चार आली पाचवी.
हा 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 हे बघा, बघू बघू.
हे देखा
हा रे, हे बघा मित्रांनो, आपण व्हिडिओ चालू करत तोपर्यंत पाच खेकडी धरल्या.
पाच.
हाय काय
गुड घेतले.
या केटी अडवली का? तर काय केटी अडवली का काय?
हा
पाच.
हवंय परत रिटर्न यायचं इकडं.
हा
मोर जाणार गेला त्याचा
ये ना, येचा ये.
धरा ते मोर धरली खेकड पटकन.
हे माझ्या हातात काय काय मो मोबाईल धरू का?
कंडिशन होते आमचे.
बॅटरी बॅटरी अडकवीतच गळ्यात. थांब. हे बघा, इकडे एक धरली.
काय कोणाचा टाइमपास चाललाय का कुठे घेतच नाही.
कुणी का? हा बघा, हे बघा, लगेच दुसरी.
धर होती होती बारीक आहे, बारीक आहे ना. हा
बरी आहे ना? हम्म, ठीक आहे. हा हा, हाय हाय.
ते मोर एक आली होती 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 गेली कुणी नीट पाया घाले परत. होती होती.
कुठे?
आपल्याला मंगा जायचं आहे
हा
इकडून कडन द्या का का
हा,
त्यामुळे खोल्यात गेला म्हटलं आपण कडाच्या राहायच्या. तो पिंटा तसाच गेला, तिकडे नाही आला.
हम्म. आणि हे चला.
त्याच्यामध्ये तिकडे खोल्यात पाय नाही.
का आला का दोन पाच
हम्म, गोन पटकाला लागत कळाला.
हम्म.
इकडून ये किरण.
पाहून जागा आहे का पुढे? नाही ना.
आणि
इकडेच धरली. हा, धरली बा ऑनलाईन.
मित्रांनो आता परत आपल्याला हे बघ इकडं वर जायचंय. हा लय पाणी धरलं रे.
हम्म.
सावकाश पण
गावाला
मठी कडे पळाली.
ऐकत नाही, ऐकत नाही का? आज गव असली खेकड बाकी.
बाहेर काय फिरणे हे असं आहे घ्यायचं का?
कवळ लय बारीक आहे, दे सोडून.
हे हे रे असं आहे.
आपल्याला मराळांना होईन घ्या.
हे हे
नाही दे सोडून. हा दे सोडून. आज नाही घ्यायची, ते दिवशी घ्यायच्या होत्या, घेतल्या.
वरतून असं फिरणे बरोबर आहे. गावचं तुमचं
हम्म
नाही.
आणि इथून पळून नाही बारीक आहे.
त्याच्यामुळे मग मग
धरले परत.
इथंच आहे.
बस जबर केलं फिरणे आता परत पण खेकडं नाही बरोबर बरोबर काय.
हा
हा
हम्म.
हे कंतर गावात तापलं ह्या
गेली, चल दे सोडून.
बारीक काय सगळं.
लय बारीक नका मरू द्या.
झाली बघ. हे
हे इकडे आहे काय?
झाला.
माणसानं घालवलं त्याला गडव पाणी
मोबाईल पडू का आता? नाही तर हे बघ इकडे गेली पुढं. हे बघ हे बघ
होती होती कस नाही बघायला
होती ना लय मोठी होती रे.
किरण, तू शूटिंग करीत का एक या ना
नाही.
का म्हणजे काय?
ते जरा बंद करा, आपण हे या करू. अं, परत व्हिडिओ जोडता येते.
अरे माय धरू लागत ना. हे इथे काय काळी पळाले बघा पुढं.
मला असं चालायला लागेल पाण्यातून यांच्यासारखं.
बारीक आहे, बारीक आहे मोठा बारीक आहे
कुणी तो?
काय आहे?
बारीक आहे बारीक. हे काय
हा
वरती आहे, वरती आली पायात.
उलटी झाली, उलटी धरली काय
हम्म
आली आली.
वरती कसं इकडे पाहिली, खोल पाण्यात गेली.
बारकी.
मोठ्या माणूस नव्हता ना, आला एक पाच.
नाही आवड आवड नव्हतं मत हवा ना.
अजून माल नाही निघाला त्यांनी.
आज लवकर आलो.
हम्म वाटते की असे निघाले हा.
हे हे बघ इथे काय. हा हा
काय
पिल्लू
मालच निघाला नाही. इकडे यायला गवता हो घासरा झाला
सावकाश शेवाळलाय. इकडे एक धरली.
गवता खाया निघाले नाही का अजून? हा दिसते नाही बाबा.
<laughs>
हा हा
पाया बसले खेकड सोडतात.
निघाल्या नाही ना?
निघालाच नाही ना, काय करते नाही अजून.
हा तिथं ती बॅटरी बॅटरी ती तिथे दिसली का वरती
हा दगडा
हो ती दगडा
दगडा खाली घुसायली.
हे
गेली त्या दगडा बुडी.
हा बॅटरी लगेच पाय गेली.
हे दगडा खाली. नाही नाही हे हे ते नाही, हे बघा हे माझे बॅ तू तू
तिकडे तिकडे हे माहित आहे
का
दाखव, तू दाखव नीट.
हा वरती वरती बॅटरी द्या इकडे.
बॅटरी आहे का? नाही धरली ना, नाही पळाली.
देखली ते आम्ही पळून दिला.
कवडे आहे हाय बरे. तर धरली का? घालवली.
मग आली तुला
<laughs> धर याच्यात टाक.
दगडांची कडे नाही ते होते नाही ते
पिशी सांभाळाय आज मग दोघ तिघ खेकडी धराय.
बरं
हा एक मिनिट.
अरे होती पाहिली होती पाहिली
पळाली. चांगली आहे.
काल तर लय हल्ली ते
गेली.
उघडावू नको
आता गडोळीत काय दिसायचे.
कोलपाण्यात काढ.
धरली.
भेटली होणार आहे का पण?
कुठं?
कुठं? हा हा.
हम्म, धर धर धर, या दगडात राहते.
हम्म.
भाऊदाजी
हम्म.
ही टाय पिंट्या हे रे दगडी.
हे हे हा.
हा, हे कसं आहे काय रे? होते ह्या इकडे लुख्या.
इकडे गेलाय का?
अरे इकडला घालवला या ना जणू.
हा. कुणीकडे गेला? हा, हे इकडे. हे बघ, हे बघा डाख्या मासा.
तुम्ही गेला.
हे इकडे.
हा रे, हे ना तिला.
पाया ग, पाया ग, पळाली पार. कोणी का?
इथं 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 खेकड
इथं काय आहे?
हा हा.
आणि चिलापी
दोन आहे इथं.
शेजार शेजार दोन आहेत पा.
खेकड आणि चिलापी.
एक मध्ये एक तिथं गेली दुसरी.
होती खेकड.
झ्याला झ्याला आणलाय झ्याला.
गेला निघून हे इकडं आला.
खेकड
पिंट्या तू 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 तुझं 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 तुझं
आला.
थोडीच ना तू.
आली आली, पारवर आली.
चिलापी आहे मग मग का सांगत धरली माझ्या धरलीच नव्हती चिलापी भेटलेली ना.
चिलापी धरली बर का मित्रांनो, जेल ना. आणि खेकडे वर आलेले खेकडे धरले. ह्याला किरण शेट ना, हा किरण शेट ना मरणाच्या खेकडी धरल्या.
किरण जाधव आणि हे गौतम.
बघू कवड्या धरल्या. हा.
या कच्चा आहे मित्रांनो.
हम्म. बऱ्याच धरल्या ह्याला. हम्म.
पाणी घेऊन निघालो आता तिकडीला जेवण त्याला.
तर <laughs> चला मित्रांनो, आता निघालो घरी.
काय नाही वाले धर.
भरपूर धरल्या तशा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. पाणी ओतून दे.